ना अंगावरची हळद उतरलेली होती, ना हातावरच्या मेहंदीचा रंग फिका झाला होता. नव्या नवरीच्या डोळ्यातून आसवं थांबत नव्हती, कारण तिचा सोल्जर पती देशाच्या रक्षणासाठी बॉर्डरकडे निघालेला होता. हा प्रसंग बॉलिवूड चित्रपट बॉर्डरमधला नाही, तर जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातला आहे. काश्मीरच्या पहलगाममध्ये बावीस एप्रिलला पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काही पर्यटकांना टार्गेट करून अठ्ठावीस पर्यटकांना गोळ्या घालून ठार मारलं होतं. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्यानं सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर राबवलं. या मोहिमेमुळे भारत पाकिस्तानच्या सीमेवर तणाव निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर देशभरातील जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना तातडीनं सीमारेषेवर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचा येथील जवान मनोज ज्ञानेश्वर पाटील याला देखील सीमेवर तातडीनं पोहोचण्याचा आदेश मिळाला. मनोज पाटील यांचा विवाह पाच मे रोजी पार पडला होता. मनोज आणि यामिनीनं अग्नीला साक्ष मानून सात फेरे घेतले, पण कुटुंबापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ समजून मनोज देशाच्या रक्षणासाठी बॉर्डरकडे रवाना झाला. मनोजच्या अंगावरची हळद उतरली नव्हती, त्याच्या हातावरच्या मेहंदीचा देखील रंग फिका झालेला नसताना त्याला बॉर्डरकडे रवाना व्हावं लागलं. मनोजला निरोप देण्यासाठी त्याची नवी नवरी यामिनी देखील रेल्वे स्टेशनवर आली होती. तिच्या डोळ्यातील आसवं थांबत नव्हती. बॉर्डर चित्रपटातील सुपरहिट गीत ए जाते हुए लम्हो जरा ठहरो असाच काहीसा अनुभव यामिनीला आला असावा. सोल्जर मनोज पाटील यांनी त्यांच्या नवविवाहित पत्नीला वचन दिलं की ते विजयश्री घेऊनच परततील. अंगावरची हळद उतरली नसतानाही मनोज पाटील यांनी देशसेवेसाठी तत्परता दाखवली. मनोज पाटील यांच्या शौर्यपूर्ण निर्णयाचं गावातच नाही तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यात कौतुक होत आहे. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी अप्पासू गायकवाड, माण.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमच्या सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते. जा बा.
देशाचं संरक्षण महत्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बा.
काय सांगणार तुम्ही?
काहीच नाही.
ठीक.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मु- सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां.
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज अ, सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.